नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे वाटाण्याची आमटी. यामध्ये आपण ना शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे ना आपण खोबरं वापरणार आहे.
चहा चपाती करणं चालू आहे प्रियाचं, तर इकडे चहा केलेला आहे आणि इकडे चपाती चालू आहे.
कढई इथं गरम केलेले आहे, त्यानंतर मी तेल घालणार आहे यामध्ये थोडंसं. आणि तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा मी कांदा टाकलेला आहे, तर अर्धाच घेतला होता, तो पण छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा मी कुकरला भात लावला होता, भात शिजलेला आहे. आणि आज भातासोबत वरण वगैरे डाळ नसल्यामुळे मी इथे हिरवे वाटाणे शिजत घातले होते, ते शिजवून घेतलेले आहे. आपण याची भाजी करणार आहे. इथे कांदा आपला भाजलेला आहे बऱ्यापैकी चांगला. आता टोमॅटो टाकले आहे यामध्ये. आता यामध्ये कांदा लसूण मसाला आहे तो टाकलेला आहे, साधारण 1 चमचाभर टाकायचा आहे. तिखट तुमच्या चवीप्रमाणे घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतर इथे बघा हे भाजलेलं बेसनचं पीठ आहे ते यामध्ये मी टाकलेलं आहे, साधारण 1 चमचाभर टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वगैरे किंवा खोबरं जर घालायचं असेल तर तुम्ही इथे बेसनच्या पिठाचा किंवा फुटाण्याच्या डाळीच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. मी इथे बेसनचं पीठ नेहमीच भाजून ठेवत असते. आणि यामध्ये आपण शिजलेले वाटाणे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. हे बघा एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी पण घालणार आहे किंवा नॉर्मल पाणी घातलं तरी चालेल. साधारण 1 वाटीभर घालायचं आहे आपल्याला. आणि आता गॅस मोठा करायचा आहे. सुरुवातीला चटणीचा कट येण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून आपण थोडा वेळ ठेवत असतो. बघा आता उकळी आले, त्यामध्ये मी मोठं मीठ घालत आहे. इथे अंदाजे तुमच्या चवीप्रमाणे टाकून घ्या, टाका शक्यतो. बघा 2 ते 3 मिनिटांनंतर आपली आमटी कशी झालेली बघा, इथे मस्त असं कट आलेला आहे आणि आमटी आटून पण आलेली आहे आपली. सो मंडळी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही आमटी कशी वाटली वाटाण्याची. बघा खोबरं घातलेलं नाही आहे आपण, शेंगदाण्याचं कूट पण नाही वापरलं इथे, तरी पण आमटी खूप छान झालेली आहे. बघा इथे कमी साहित्यामध्ये केलेली आहे.